काँग्रेस नेते Prithviraj Chavan यांनी Manoj Jarange यांची भेट घेतली. जरांगेंच्या तब्येतीची त्यामुळे काँग्रेसला काळजी आहे. जरांगे यांच्या भेटीला Prithviraj Chavan पोहोचले. अंतरवाली सराटी येथे Prithviraj Chavan यांनी Manoj Jarange यांची भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. यानंतर Prithviraj Chavan काय म्हणाले ऐकूया.
बऱ्याच दिवसानंतर जरांगे पाटील यांची भेट घेण्याची इच्छा होती. आज तो योग आला. ती सदिच्छा भेट होती. त्यांची तब्येत विचारण्याचा करता आम्ही सगळे इथं आलो होतो. काही दिवसापूर्वी ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असताना सातारला त्यांना त्रास झाला होता. त्यावेळेला मी कराडला असताना भेटायला जाणार होतो, पण ते लवकर निघून गेले. त्यावेळेला मी औरंगाबादला जेव्हा येईन तेव्हा निश्चितच ती सदिच्छा भेट घ्यायला येईन असं मी सांगितलं होतं. आज तो योग आला. मराठा समाजाकरता त्यांनी प्रचंड मोठं स्वाभिमानी आंदोलन उभं केलेलं आहे. त्याची आधुनिक इतिहासात त्याची तोड नाही. मी या निमित्तानं त्यांना सदिच्छा दिल्या, त्यांची तब्येतीची काळजी घेण्याबद्दल विनंती केली आणि बाकी त्यांचा जो काही निर्णय घेतील ते तुम्हाला ते सांगतील.
अ, सर, मला काय सांगाल तुम्ही?
तर Prithviraj Chavan यांनी Manoj Jarange यांची भेट घेतल्यानंतर यावर Manoj Jarange आणि हाके यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूयात.
ते असं म्हणले की अं, सातारचा दौरा होता पाठीमाग पश्चिम महाराष्ट्राला काढलेला, त्यावेळेस तब्येत माझी खराब झाली ना, मला ऍडमिट केलं होतं. त्यांचं म्हणणं होतं मला तेव्हापासून भेटायला यायचं होतं, तर मी आज भेटायला आलोय. आता मी मागच सांगितलेलं आहे, भेटायला कोणी कोणी येऊ शकतो.
ते राजकीय चर्चा झालेली आहे त्यांच्यासोबत.
नाही नाही, त्यांचीच राजकीय चर्चा कसं काय होईल? इथं सेपरेटच आमची शक्ती मरणाची आहे, आमची शक्ती कमी थोडी आहे. आपण ते भेटायला आले हे खरं आहे, का करता येणार नाही ना. मग भेटायला कोणी पण येऊ शकतो. अं, त्यांनी तब्येतीचे विषय पण विचारलं आणि दुसऱ्या आरक्षणाविषयी पण चर्चा अं, त्यांच्या बरोबर झाली, आरक्षणाच्या बाबत सुद्धा.
त्यांनी बोलताना असा एक आरोप केला की मी मुख्यमंत्री असताना आम्ही आरक्षण दिलं होतं, परंतु नंतर देवेंद्र.
आज या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगेंना जाऊन भेटले. अशोकराव चव्हाण दोन चार वेळा भेटले. शरदचंद्रजी पवार माजी मुख्यमंत्री भेटले. आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तर रेड कार्पेटच घालतात. पण ह्या तिन्ही चारही मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्रामध्ये सुद्धा शोषित, वंचित, पीडित, सामाजिकदृष्ट्या मागास, बलुतेदार, अलुतेदार राहतात, याचं थोडं सुद्धा सोयर सुतक नसावं. हे मी आता नावं घेतलेले सगळे आजी माजी मुख्यमंत्री ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एक चकार शब्द बोलायला तयार नाहीत. यांना फक्त जरांगेच्या मताची काळजी पडली आणि या महाराष्ट्रामधल्या बहुसंख्येनं राहणाऱ्या बहुसंख्येनं राहणाऱ्या ओबीसीच्या मताची जरा सुद्धा फिकीर नाही या माणसांना.